महानगरपालिका निवडणुकीकरिता जारी केलेल्या प्रारूप मतदार यादीवर आक्षेप नोंदविण्याकरिता अंतिम मुदत आता वाढविण्यात आली आहे. यापूर्वी सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत नागरिकांना वेळ दिला होता. मात्र वाढत्या तक्रारी आणि मागणी लक्षात घेऊन प्रशासनाने आता तीन डिसेंबरपर्यंत मुदतवाढ जाहीर केली आहे. आतापर्यंत तब्बल दोनशे बासष्ट नागरिकांनी आपले आक्षेप नोंदविले आहेत. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची अपडेट. प्रारूप मतदार यादीमधील आक्षेप नोंदविण्याची अंतिम मुदत प्रशासनाने वाढवली आहे. वीस नोव्हेंबर रोजी ही यादी ऑनलाईन प्रसिद्ध केली गेली होती आणि नागरिकांना सत्तावीस नोव्हेंबर दुपारी चार वाजेपर्यंत तक्रारी दाखल करण्याची संधी देण्यात आली होती. मात्र वाढत्या तक्रारी, तांत्रिक अडचणी आणि नागरिकांच्या मागणीचा विचार करून आता ही मुदत तीन डिसेंबरपर्यंत वाढविण्यात आली आहे. या दरम्यान गुरुवार सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत एकूण दोनशे बासष्ट नागरिकांनी आपले आक्षेप नोंदविले आहेत. यात नाव गहाळ असणे, पत्ता चुकीचा असणे, मृत व्यक्तींची नावे कायम राहणे, तसेच एकाच व्यक्तीचे नाव दोन ठिकाणी आढळणे अशा त्रुटींवर नागरिकांनी आक्षेप घेतले आहेत. प्रशासनाकडून नागरिकांना आव्हान: मतदार यादीतील तुमचे नाव, पत्ता आणि तपशील अचूक आहेत का हे त्वरित तपासा, कारण हा तुमचा मतदानाचा हक्क आहे. आवश्यक बदल किंवा दुरुस्तीसाठी तीन डिसेंबर ही शेवटची संधी आहे. महापालिका निवडणूक जवळ आल्याने मतदार यादी अचूक असणं अत्यंत महत्त्वाचं. त्यामुळे नागरिकांनी पुढाकार घेऊन लवकरात लवकर आपले आक्षेप नोंदवावेत.